तुम्ही शांत राहा एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही शांत राहा आणि ज्यांना ऐकायचंच नाही ना तो गावाकडे गेला तरी चालेल. काय मी मा बघतो कसं आरक्षण द्यायचं माया जातीला. मी मेलो तरी इथून उठत नाही. ज्याला यायचं त्याला येऊ दे, सरकार येऊन दे, गोळ्या घेऊन येऊन दे, बंदूक घेऊन येऊन दे, त्याला काय घेऊन यायचं ते येऊन दे. मी बहादर मरायला तयार आहे तुमच्यासाठी. फक्त तुम्हाला सांगितलं तेवढं तुम्ही करा. आजपासून पुन्हा तुम्हाला आता शेवटची विनंती, इतक्या स्पीडने गाड्या काढा, ग्राउंडला नेऊन लावा की मराठ्याचा गर्व वाटला पाहिजे, मराठ्यालाच की पोरा असावता असे. म्हणून आता सगळ्यांनी ग्राउंडवर जाऊन झोपा, कोणीही रोडवर गाड्या ठेवू नका. मला जात जिंकायची, तुमच्यामुळं माझी जात हरू नये. याच्या पुढं तुम्हाला आता बोलत नाही मी. गरिबांचा आधार न्यायदेवता आहे. सरकारने न्याय नाही दिल्यावर न्यायदेवता न्याय देते. तसं न्यायदेवता आम्हाला न्याय देणार. न्यायदेवतेचं बाहेर आडा, मुंबईच्या बाहेर गाड्या असं म्हणू शकत नाही का? तुम्ही या पण शांततेत गाड्या लावा, तुम्ही शांततेत तिथं बसा, हे न्यायदेवता म्हणू शकतं. आडवा न्यायदेवता म्हणू शकत नाही. न्यायदेवता आम्हाला न्याय देणार, पण मी ऑर्डर बघितली नाही.